नमस्कार, मी आमदार उल्हास संभाजी पाटील शिरोळच्या तमाम जनतेला विनम्रपणानं अभिवादन करून आपणा सर्वांना पुन्हा एकदा नम्रतापूर्वक विनंती करतो. शिरोळ नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक दोन हजार अठराच्या निमित्तानं गेल्या दोन अडीच महिन्यापासून सातत्यानं विचाराचे तरंग शिरोळमध्ये उमटायला लागलेले आहेत. दोन महिन्यापूर्वीपासून वेगवेगळ्या पद्धतीनं पॅनेलची रचना करण्यामध्ये गावातले सगळेच नेते मंडळी प्रयत्न करत होते. दुर्दैवानं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कुठल्याही प्रकारचं किल्मिष मनात न ठेवता आणि व्यक्तिगत लाभाचा उद्याचा विचार न करता गावाच्या सर्वांगीण विकासाकरता एक संपूर्ण अशी ताकदीची वज्रमूठ बांधावी अशा पद्धतीनं प्रयत्न करण्यामध्ये मी पुढाकार घेतला. दुर्दैवानं त्याच्यामध्ये मला अपयश आलं. कोणी खो घातला, कशासाठी हा अट्टहास झाला हे माहिती नाही. मात्र निर्णय गाव घेणार आहे, गावातली जनता घेणार आहे आणि मला खात्री आहे दत्त महाराजांच्या पदस्पर्शानं पावन असणाऱ्या या दत्तप्रभूंच्या भूमीमध्ये या गावातला मतदार हा क्रांतिकारी इति ऐतिहासिक निर्णय घेणार आहे. गेल्या चार वर्षापासून आमदार म्हणून जे जे काही स्वप्न शिरोळच्या जनतेनं माझ्याच्या माझ्या माध्यमातून बघितलेलं होतं ते ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करायला लागलो आहे. विकास कामाच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यामध्ये विकास केलाच. आज माझ्या गावाचा विचार करत असताना कुठल्याही प्रकारचा वेगळा विचार माझ्या मनामध्ये आला नाही. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही बघत असताना अतिशय चांगल्या पद्धतीची उत्कृष्ट अशी शहरं डेव्हलप झालेली आपण बघतोय. मग माझ्याच गावामध्ये असं का? आणि पर्यायानं गोकुळचे माजी चेअरमन दिलीपराव पाटील आणि मी ज्या पद्धतीनं पृथ्वी गोल आहे, पुन्हा पुन्हा ही वर्तुळं पूर्ण करावी लागतात, त्या पद्धतीनं गोकुळचे माजी चेअरमन दिलीपराव पाटील आणि मी पुन्हा एकत्र आलो आहे आणि या जनतेला आवाहन करायला लागलो आहे की आता पाठीमागचा कुठलाही विचार मनात न ठेवता, उद्याच्या आमच्या व्यक्तिगत भविष्याचा विचार न करता खंबीरपणानं गावाच्या विकासाकरता शिरोळ तालुका बहुजन विकास आघाडीला साथ द्या. नगराध्यक्षपदाचे उमेदवार रणजित सिंह पाटील असतील किंवा वार्ड नंबर एक ते वार्ड नंबर आठपर्यंत आम्ही दिलेले आघाडीच्या माध्यमातून उमेदवार असतील, हे सगळे उमेदवार उच्चशिक्षित, निर्व्यसनी, गावाचा विकास डोळ्यासमोर ठेवून काम करणारे आणि कुठल्याही जातीपातीचा विचार मनात न आणणारं अशा पद्धतीचं तरुणांचं नेतृत्व असणारं पॅनेल आम्ही उभं केलं आहे. या पॅनेलला ऐतिहासिक अशा पद्धतीचं मतदान करून आपण प्रचंड मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं. कारण आमचे सगळे उमेदवार तरुण आहेत, होतकरू आहेत, अभ्यासू आहेत. मला ज्या पद्धतीनं विधानसभेतल्या सभागृहाचा अनुभव नव्हता, मात्र निश्चितपणानं अभ्यासाच्या जोरावर माहिती काढत काढत जेवढं म्हणून त्या निधीच्या माध्यमातून भांडार तिथलं माझ्या तालुक्यात आणता येईल तेवढा आणण्याचा मी प्रयत्न केला आहे. चांगले विकास कामं केले आहेत. त्याच पद्धतीनं हे पॅनेल आम्हा दोघांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या सगळ्या तरुणांना आम्ही अगदी कमी वेळेत अतिशय चांगल्या पद्धतीचं नेतृत्व करण्याची त्यांच्यामधली जिद्द जोपासण्याचं काम करणार आहे. जिल्हा परिषद असो, राज्य सरकारचा वेगळा वेगळा फंड असो, आम्हा मंडळींच्या प्रयत्नातनं आणि या तरुणांच्या अभ्यासातनं खऱ्या अर्थानं गावचा विकास होईल. आज आपण बघायला लागलो आहे शिरोळभोवतीचे सगळे पाणंद रस्ते, गावातले अंतर्गत रस्ते, गटर्स हे पूर्वीच्या ग्रामपंचायतीनं करतो म्हणले असते तरी किमान दहा पंधरा वर्षे लागले असती. मात्र एक कन्यागताच्या माध्यमातनं एका तडाख्यात सगळ्या गावातले अंतर्गत रस्ते, गटारी आपण मार्गाला लावल्या. गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून शिरोळची जनता चांगल्या बसस्थानकाची अपेक्षा करत होती. बघता बघता तेही काम पूर्ण झालं. आता काही टेक्निकल बाबीमध्ये बायपास रोड तटला आहे, जो पद्मराजे विद्यालयाच्या शेजारला आहे. कशात तटला आहे हे सगळ्या गावाला माहीत आहे, त्यासाठी वेगळं काय सांगण्याची आवश्यकता नाही. नक्कीच निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला त्याही विषयावर बोलता येईल. गावाचा नदीकडचा घाट असो, कल्लेश्वर तलाव असो, गावातल्या अंतर्गत रस्त्यांची दिवाबत्ती असो, पाईपलाईन असोत, ही सगळी कामं जर का जबाबदारीनं आणि भक्कमपणानं केली असती, करायची असतील तर नक्कीच आपल्याला तिथं भ्रष्टाचारमुक्त लोकप्रतिनिधी नेमावे लागतील आणि ते आम्ही आघाडीच्या माध्यमातून करायला लागलो आहे. निवडत असताना कुठेही घराघरामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न, एखाद्याला देतो देत नाही, फसवतलं आहे, अशा पद्धतीचं कुठलंही काम आम्हा मंडळींच्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात, ह्या निवडणुकीच्या निमित्तानं नव्हे, आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये असा कुठं प्रकार आम्ही मंडळींनी केलेला नाही. आणि गावाला जी काय ऐतिहासिक परंपरा आहे, भले राजकीय वल्गना कुणी काही केल्या असल्या तरीसुद्धा गाव डोळसपणानं मतदान करणार आहे. ज्या पद्धतीनं विधानसभेला दिलीपदादांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तालुका बहुजन विकास आघाडीनं काम केलं, तसलंच तशाच पद्धतीचं घवघवीत यश शिरोळ नगर परिषदेच्या निमित्तानं शिरोळ तालुका बहुजन विकास आघाडी शिरोळच्या लोकमताच्या आणि लोकांच्या आ आशीर्वादावर, प्रेमावर ताकदीनं निवडून येणार आहे, यामध्ये मला अजिबात शंका नाही. निश्चितपणानं शिरोळची जनता आम्हा मंडळींना मताचं दान देऊन उपकृत करेल आणि आम्ही दोघे शिरोळच्या जनतेचे नोकर समजून, चाकर समजून गावाची प्रामाणिकपणानं सेवा करू एवढी आशा बाळगतो. शिरोळ तालुका बहुजन विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदासह सर्वच उमेदवारांना प्रचंड मोठ्या मताधिक्याने विजयी करा. निवडणूक चिन्ह आहे कबशी. तालुका बहुजन विकास आघाडी खऱ्या अर्थानं गावाचा विकास करेल. आपली सर्वांची एकमेव पसंती कबशी. धन्यवाद.
आणि म्हणूनच मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या एकवीस ऑक्टोबर रोजी होत असलेल्या शिरोळ नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिरोळ तालुका बहुजन विकास आघाडीच्या व शिवसेना पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय श्री रणजितसिंह माने पाटील. चला तर मग शिरोळ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार अठरा शिरोळ तालुका बहुजन विकास आघाडीच्या व शिवसेना पार्टीच्या सर्व उमेदवारांना त्यांच्या कपबशी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करूयात आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या. आता हवा शिरोळ नगरपालिकेत बदल नवा. आपली मते नगरपालिका मंजुरीसाठी रात्रंदिवस झटणाऱ्यांना धन्यवाद.